जास्त नाही, थोडी घेऊ. सोबत चटणी, चटणी घेतली, चटणी टेस्ट करूया आपल्याला लागते.
Oh my God! Wow!
जे आपण जिवंत आहेत किंवा आपण जी आज एक दुसऱ्याला बघत आहे तर कशामुळे आहेत, ह्याच्यामुळं. बोलतात ना, अन्न वस्त्र निवारा ह्या तीन गोष्टी खूप गरजेच्या होत्या. तर आपल्यामध्ये अन्न हा कांदेमुळे खायचे. हाय गाईज, कसं तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम. तर गाईज बघा, आज असंच आहे.
Oh no!
असंच काय आहे, कारण सकाळी सात वाजता उठलो होतं आणि जे काम पेंडिंगला होतं ते काम पूर्ण केले. आणि तर आज बघायला गेलं तर आज दसरा, उद्या दसरा आहे. माझ्याकडून सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा सर्वांना माझ्याकडून. राख टाकून पूर्ण याच्यामध्ये पूर्ण उकळवून घ्यायचं, पूर्ण जास्त पाण्यामध्ये उकळून घ्यायचं, ठीक आहे. आणि मग पूर्ण रात्र पाण्यामध्ये ठेवायचे, बारा तास पाण्यामध्ये ठेवायचं, कारण हे कडू असतात तर आपण असेच खाऊ शकत नाही. आणि खूप बघा माती पूर्ण लागली आहे, बघा पूर्ण माती यायला लागली आहे. तर पूर्ण साफ करून मग धुवून घ्यायचे, मग करायचे, कारण खूप कडू असतात आणि औषधी असतात. आणि बोलतात ना की अश्मयुगामध्ये हे कांदे मुळे खाऊन माणसं जीवन जगत होते, ठीक आहे. तर ते आता खूप कमी खायला भेटतात आणि जे जंगलामध्ये राहतात किंवा गावाकडे राहतात ना, हे त्यांनाच खायला भेटतात. जे सिटीमध्ये राहतात या शहरामध्ये राहतात त्यांना खाण्या खाण्यासाठी भेटत नाही, ठीक आहे. कारण याच्यावरच अश्मयुगातली माणसं किंवा आपण जी पण जीव जन जीवजन्मात जी आपण जिवंत आहेत किंवा जे आपण जिवंत आहेत किंवा आपण जी आज एक दुसऱ्याला बघत आहे तर कशामुळे, ह्याच्यामुळं. बोलतात ना, अन्न वस्त्र निवारा ह्या तीन गोष्टी खूप गरजेच्या होत्या. तर आपल्यामध्ये अन्न हा कांदेमुळे खायचे आणि वस्त्र आपण पानं वगैरे केळीचे वगैरे पाणी उलाढून राहायची माणसं, ठीक आहे. त्यानंतर निवारा आपण गुहेत वगैरे राहायची माणसं, तेव्हापासूनचं हे आहे. आणि याच्यावरती पूर्ण जीवन आपलं आज आपल्याला बघायला भेटते, ठीक. कंदे मुले कारण पूर्ण मातीमध्ये असतात. तर मी हे पूर्ण साफ वगैरे केलेत, ठीक आहे. आणि पूर्ण साफ करून आता पुन्हा चाण्या करणार, त्याचे कापणार, त्यांना सारखं धुणार आणि मस्त
One eternity later.
ते काम झाले काहीच पूर्ण. तर आता शेतावरती आले पाणी घ्यायला बघा. आणि काहीच भात बघा पूर्ण हिरवगार झाले भात तिकडनं या साईडला, या साईडला पूर्ण खाली पडलेलं आहे हे बघा सगळं, ठीक आहे. तर अशा प्रकारे पाणी घ्यायला आलो बघा. तर पाणी घेणार इकडे बघा, इकडे रेडी झालेले हे बघा, हे पूर्ण झालेले, ठीक आहे. आणि हे बघा ह्याला काहीच नाही आलेलं, हे बघा झालेलं आहे भात आणि हे नाही झालेलं आहे. तर असे का होत असेल तुम्ही सांगा, ठीक आहे. आणि हे पण झालेलं नाही मिळत आणि हे पण झालेलं नाही मिळत. पाणी खड्डा आहे इथे, छोटासा खड्डा केलेला आहे, त्याच्यामध्ये फ्रेश पाणी आहे आंघोळीसाठी. तर एक बादली पाणी घेऊन जाणार आंघोळीसाठी,
सांभाळ घसरल पाय ग पाय ग, दंदन दिन टाक टाक दंदन दुम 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 दंदन दिन टाक टाक दंदन दिन टाक वय तुझं.
कारण आंघोळीसाठी साफ पाणी लागते आणि मस्त फ्रेश पाणी आहे. तर हे पाणी घेऊन चाललो आहे. तर मस्त जाणार पाणी आंघोळीसाठी, आंघोळ वगैरे करणार. तर घरी असले पूर्ण काम करावं लागते, कारण आंघोळीसाठी पाणी अलग भरावं लागते. तर राईची तब्येत पण खराब आहे, तर ती करू शकत नाही. तर माझी आज बारी आहे, तर मी करायला लागलो आहे. आणि जवळच आहे, काय टेन्शन नाही मिळत. चला तर घेऊन जातो आता घरी. तर हा पाणी हे घेतलं याच्यात आणि हे खाली केलं. तर चला अजून तीन चार राऊंड मारावं लागणार पाणी घ्यायला. चल तिथपर्यंत मी काम पूर्ण करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतोय. तर काहीच बघा हे घेऊन आलो. हे बघा कसे होतात बघा, आहेत ना टेस्टी बघा. तर आता घेऊन आलेलोच आहे, तर टेस्ट करतोय कारण ठीक आहे. तर इकडे कामच आहे, त्यासाठी इकडेच घेऊन आलो आहे. चला इकडे आतमध्ये घेऊन आलो आहे. तर इथे मी बसायला वगैरे केलेलं आहे, तर इथे ठेवतोय. ठीक आहे, आणि तुम्हाला मी टेस्ट करवतोय. तर खूप भारी आहेत आणि दिसायला पण खूप चांगले वाटतात. तर काय चेक चेक करा, ठीक आहे, चेक करा किती भारी आहेत बघा. चटणीसोबत आहे, मस्त लसणाची चटणी केली आहे सोबत, कारण खायला कारण लसणाची चटणी खायला खूप टेस्टी असते त्यासोबत, तर ती पण केली आहे. कारण डेली खायला भेटत नाही खूप वर्षापर खूप वर्ष, कारण पाच सहा वर्ष मी बाहेर होतो आणि त्यानंतर मग घरी आलो तर खायलाच नाही आणि अचानक केलेलं आहे. तर असं नाही की डेली खातो आम्ही, तर हे खूप दिवसानंतर केलेले असतात, तर खायला पण खूप भारी वाटतात आणि टेस्टी असतात. तर चला आता आणलेत तर खाऊन घेतो, कारण खूप वर्षानंतर खायला भेटलेले आहेत आणि वर्षातून बोलतात ना, वर्षातून एकदा खायला पाहिजेत, कारण हेल्थसाठी खूप च चांगले असतात, तर खायला पाहिजे. आणि खूप अश्मीवादला हे फल आहे, तर खाल्लं तर काही होणार नाही. तर टेस्ट करूया आपण कसं लागतं ते, ठीक आहे. तर चला हे घ्या, जास्त नाही थोडी घेऊ, सोबत चटणी चटणी घेतली, चटणी टेस्ट करूया कसं लागतं.
Oh my God! Wow!
मस्त, खूप भारी आहे, लय भारी लय भारी. एक अजून खाऊया.
टेस्टी आहे. चला काय खाऊन घेतो हे. त्यानंतर तुम्हाला मी खूप काही असं काय काय तर तुम्हाला मी खूप असं मेहनत करून व्हिडिओ बनवतो आहे. तुम्हाला मी काय काय दाखवतो याच्यामुळे दाखवतो तुम्हाला मी की आमच्यामध्ये काय काय बनवतात, कसं बनवतात ते. कारण हे काही डेली नाही बनत, कधी कधी बनते सर्व गोष्टी, ते तुम्हाला मी दाखवतोय. तर काय तुम्ही चॅनलला मी सबस्क्राईब करा, ठीक आहे. तो व्हिडिओ बघता तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एवढ्या मेहनत करून मी व्हिडिओ बनवतो. कारण तर आमच्याकडे केव्हा केव्हाच होते हे, तरी करतो केलं तर तुम्हाला मी दाखवतोय. कारण बोलतात ना villagelife, गावाकडची लाईफ हे तुम्हाला मी दाखवतोय. कारण कारण खूप सारे लोक असतील का ते हे ते करत असतील, चांगलं खात असतील, पण नॉर्मल गावाकडची लाईफ कसं जगतात हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर माझ्या माझ्याकडून माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला मी सर्व पण जे पण असतं ते तुम्हाला दाखवतो मी. कारण प्रत्येक गोष्ट डेली नाही होत, आज अलग आहे, उद्या अलग असणार, परवा अलग असणार. तर अशा प्रकारे डेली लाईफची अलग अलग असते, हे तुम्हाला मी पूर्ण डिटेल देत असतोय, ठीक आहे. आणि हे केलेत तर खाऊन घेतो हे. तर काहीच काम झाले कंप्लीट. आणि हे बघा एक आणि दोन खांब पुरलेत, इथे पण बनवायचं आहे, ठीक आहे. तर हे तर बनवत राहणार माझं. आणि काहीच हे चेक करा, हे चेक करा किती सुंदर मी असं डेकोरेशन हे बनवलं आहे, स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे, खूप भारी वाटतंय. आणि हे समोरचे हे पण बनवायचं राहिलं आहे, तर हे पण बनवणार. आणि राहायचं राहिलं आहे ते बनवायचं आहे. तर त्यानंतर काम कंप्लीट. त्यानंतर मग उद्घाटन करणार, स्टार्टअप करणार, ह्या इथे करणार, स्टार्टअप करणार. गाईच आताचे वाजले सहा आणि काम झाले कंप्लीट. आणि काहीच पाऊस बघा किती पाऊस येणार आहे, हे चेक करा, पूर्ण ढग वगैरे निघालेत बघा, आहे ना किती भारी. तर पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो. तर गाईज चला थोडंसं काम राहिलं आहे ते कंप्लीट करतोय, त्यानंतर तुम्हाला भेटतोय. तर गाईज माझा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay bye.